नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त केळीची वेफर्स. आपण घरीच कशी वेफर्स करायची ते तुम्हाला मी साधी आणि सोपी पद्धत सांगणार आहे. तर बघा, मी इकडे एक डझन केळी घेतलेली आहे, म्हणजे बारा केळी घेतलेली आहेत आणि वजनाला ते अकराशे ग्रॅम आहेत. तर आपण आता याची साल काढून घेऊ. त्याच्या अगोदर मी इकडे बघा कढई ठेवलेली आहे चुलीवर. आता आपण तेल गरम करायला ठेवू. तेल थोडं जास्तच ठेवायचं आहे, कारण मोकळ्या तेलात तळावे लागतील ते. आता तेल गरम होईपर्यंत आपण आता या केळीची साल वगैरे काढून घेऊ. आता तर अशा प्रकारे पूर्ण केळी काढून घ्यायची. आता मी इकडे रॅकर घेतलेलं आहे, जे वरची जी साल आहे ते साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण साल आता काढून घ्यायची. हा जो मागचा भाग आहे हा कट करून घ्यायचा आणि आता परत इकडचे पण असे पूर्ण साल काढून घ्यायचे. तर बघा, मी अशा प्रकारे आता पूर्ण जे केळीची साल आहे ते पूर्ण काढून घेणार आहे. तर घरी जे आपले वेफर्स बनवतो आपण केळीचे, तर ते आपल्याला स्वस्तात पडतं आणि बाजारात जर आपण घ्यायला गेलो तर खूप महाग पडतात आणि बाजारामधून आणल्यावर सुद्धा आपलं मन भरत नाही, असं वाटतं किती खायचे आणि किती नाही. त्याच्यामुळे आज मी घरी वेफर्स कसे बनवायचे केळीचे ते पूर्ण डिटेल दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, मी पूर्ण साल अशी काढून घेतलेली आहे. आता हे साईडला ठेवायची आणि मी पूर्ण आता अशी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे केळीचे वेफर्स करून घ्यायचे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट तेलातच वेफर्स तयार करून घेऊ.
अशा प्रकारे आता पूर्ण वेफर्स करून घेते मी. तेल छान असं गरम झालेलं बघू शकता तुम्ही. तर आता अशाच प्रकारे पूर्ण वेफर्स तयार करायचे. आता कमीत कमी पाच मिनटं आपल्याला अशाच तेलावरती छान असे कडक करून घ्यायचे, नंतरच पलटी करायची, कारण वेफर्सला भरपूर वेळ लागतो, कारण ते ओले असतात, त्याच्यामध्ये कडक कुरकुरीत व्हायला खूप वेळ लागतो. बघू शकता तुम्ही पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण त्याला पलटी करून घेऊ, छान असं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. एकच नंबर आपले वेफर्स तयार झालेले आहेत, मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता अजून परत दोन मिनटं मी शिजवून घेते. तर मी इकडे एक वाटी घेतलेली आहे. आता वाटीमध्ये नॉर्मल पाणी टाकायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला या पाण्यात मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. तर मी एक चम्मच पूर्ण मीठ टाकलेलं आहे, अर्धा अर्धा चम्मच मी दोन वेळेस घेतलेलं होतं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले वेफर्स छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपल्याला या पाण्यामध्ये म्हणजे या तेलात आपल्याला पाणी टाकायचे आता दोन चम्मच. तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं की हा जो खारटपणा येतो तो तो पूर्ण वेफरला छान येतो. आणि आपण जे वरून टाकतो मीठ तर ते कुठे आलणं कुठे खारट असं लागतं. तर ही पद्धत मी अशीच वापरते नेहमी. तर आता अशाच प्रकारे मी पूर्ण वेफर्स तयार करून घेणार आहे.
तर बघा आता या वेफरला सुद्धा पाच मिनिटं झालेली आहेत मस्त. तुम्ही जर गॅसवर बनवले तर गॅसवर दोन किंवा तीन मिनिटात जरी पलटी केलं तरी चालेल, कारण गॅस डेली एकसारखा चालतो आणि चुलीवर जे असतं ते जाळ कमी जास्त होतो, म्हणून चुलीवर वेळ भरपूर लागतो. तर आता मी अजून परत एक खारट पाणी टाकते आता दोन चम्मच. आता परत तळून घ्यायचे. तर बघा आपले वेफर्स तयार झालेले आहेत मस्त, एकच नंबर वेफर्स झालेले आहेत कच्ची केळीपासून वेफर्स. तर आता मी इथं तिखट घेतलेलं आहे आणि आपलं जे रेग्युलर भाजीचं तिखट असतं घरात मी तेच घेतलेलं आहे. तुम्ही त्याला चाट मसाला पण वापरू शकता, पण मी चाट मसाला नाही घेतला कारण मला स्वतःला चाट मसाला आवडत नाही, म्हणून मी साधंच तिखट घेतलेलं आहे. आता असं पूर्ण वेफर्सवर तिखट आपल्या आवडीनुसारच टाकायचं आहे. तर बघा छान वेफर्स तयार झालेले आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत, तुम्हाला आवाज येतच असेल.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.